महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग सस्नेह निमंत्रण राजकोट किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणे या कामाचा पायाभरणी समारंभ माननीय श्री नितेश राणे मंत्री मत्स्य व्यवसाय व बंदरे महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख अतिथी माननीय श्री नारायण राणे लोकसभा सदस्य माननीय श्री निरंजन डावखरे विधान परिषद सदस्य माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे विधान परिषद सदस्य माननीय श्री दीपक केसरकर विधानसभा सदस्य माननीय श्री निलेश राणे विधानसभा सदस्य विशेष उपस्थिती श्री शरद राजभोज मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण श्री अनिल पाटील जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग या सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होत आहे स्थळ किल्ले राजकोट तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे आपले विनित श्री मिलिंद कुलकर्णी अधीक्षक अभियंता सार्वजनिक बंदकाम विभाग रत्नागिरी श्री महेंद्र किणी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बंदकाम विभाग सावंतवाड़ी श्री अजित पाटिल सहायक अभियंता श्रेणी एक सार्वजनिक बधकाम उप विभाग श्री सूरज गिरी कनिष्ठ अभियंता सार्वजनिक बंदकाम उप विभाग